कसे मित्रांनो, स्वागत तुमचं एक नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आपण जन्माष्टमीचा बनवतोय आणि आता I think वाजले 6. आम्ही चालू केले आता सध्याला म्हणजे डेकोरेशनचं काम. आणि आपल्या सिनूचा पण बड्डे. नुसतं तोंडावर मगपासून तोंडावर बघतोय हा.
काही जय केलेलं टिक्का पुसला सगळं.
ते का पुसला सगळं. माझा बड्डे, आज बड्डे, 3 वर्षात झाला टिंगू. कसा बघतोय त्याला.
नाही.
ह्याला बघितलं ना ऑटोमॅटिक आवाज येतो, चिंगी पिंगी करून दात खाल्यासारखं होतंय, असं मस्ती करतोय.
सिनू, जय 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 जय.
आमच्याला कसं आहे आता कसं नाम मोडून घेते बघा ते.
नमस्ते नमस्ते.
फक्त
टिक्का
नाम मोडायचं म्हणलं, असं टिक्का लावायचं म्हणलं खूप बसणार. आणि त्या जागेला आंघोळ जर करायचं म्हणलं नुसतं तर असं घर डोक्यावर घेतंय की बस.
नमस्ते.
तर आज याचा बड्डे होता आहे आणि जन्माष्टमी पण आहे, 15 ऑगस्ट पण आहे आपलं स्वातंत्र्य दिन. तर त्यानिमित्ताने आम्ही जन्माष्टमी पण साजरा करतोय. त्याचा डेकोरेशन चालू आहे सध्याला इथं. मध्ये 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 कळतोय नुसता, इकडून तिकडं तिकडून इकडं. ठीक आहे, तर आता करून घेऊयात. जसं जसं करेल तसं दाखवतो. पाळणा तयार करून झालं आपलं. आधी काय केलं तर पिऊन उभं बांधायला बघितलं, पण ते काय व्हायला लागलं, छोटं दिसायला लागलं एकदम. आम्ही काय केलं नंतर दोघांनी विचार करून तिरकं केलं असं. आता कसं दिसतंय बघा तुम्ही, एकदम मस्त. इकडं चाललंय डिसिजन, आता कुठला ड्रेस घालायचं ते, म्हणजे पोशाख कोणता घालायचा ड्रेस कृष्णाला, त्याच्यावर चाललंय.
पोशाखाचं
कुठला मुकुट कुठला आहे ते बघू. आता तुम्हाला आता दाखवणार नाही मी कुठला घालणार, फिक्स नाही सांगणार. ज्यावेळेस तुम्हाला शेवटचे जे सिनेमॅटिक क्लिप्स येतील त्या सिनेमॅटिक क्लिप्समध्ये तुम्हाला दाखवतो. अर्ध रेडी बघू शकता असं. आता अजून बाकीच करून घ्यायचं. मी तुम्हाला हळूहळू दाखवतो एक एक करून. ते पूर्ण प्रोसिजर दाखवत बसल्यावर पूर्ण मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे तुम्हाला थोडं थोडं दाखवतो. आता वेल वगैरे लावून घेऊयात आणि पुढं पुढं दाखवत जाईन तुम्हाला. कंप्लीट झालं जमा आहे आपलं सगळं. इथं हे जे दोन पिलर दाखवली होती साईडला पण केलेले, हां हे असे इथं लावून टाकायचं आणि जाऊ दे ते पडू दे, इकडे एक आणि सेम तिकडे एक.
तिथे एक फुल बसते की.
तर करूयात. तर आता चाललोय आम्ही केक बड्डे आणि सिनूचा, आपल्या सिनूचा पण बड्डे होता आणि जन्माष्टमी त्या दिवशी बनतोय. तर आता आणायला चाललोय केक आणि केकासोबत केक आणि थोडंफार काय अजून सामान आहे ते केकासोबत काय तर आज बघूयात. जाऊ केक तर आणूयात. केक आणल्यावर तुम्हाला एखाद्या दिवस घरी किंवा तिथं एखादा व्हिडिओ करतो. तर आता आलोय जाऊन केक वगैरे आणलाय जाऊन आणि थोडं माळ हार वगैरे घेतलं जन्माष्टमीसाठी. तर आता काय करूयात, सगळं तयारी होत्यात. तुम्हाला तयार झाल्यानंतर पूर्ण प्रॉपर सगळं दाखवतो.
धरा धरा धरा, खाऊ खाऊ.
<laughs> नमस्ते.
सगळीकडं घाण केलं. हावऱ्या नमस्ते हावऱ्या. लगीन नाही झालं तुझं? ठेवू होते तिथं.
बस खाली, खाली बस बस.
खाली बस, खाली बस.
हा ठेव ठेव. धर पिवता ये लवकर.
नको नको, राहू दे, बस एक जण करा.
आता कापा. धर पिवताय.
तू ये, तू ये, मी नको बाबा, तू ये बस. पप्पा बसा तुम्ही. अरे बसा की.
धरा. उजवा हातीच आहे ना? कापा इथं धरा. बरं जाऊ द्या.
Happy birthday to you, happy birthday to you.
सिनूच्या नावाचं मी कापते cake. Happy birthday Sinu, happy birthday Sinu.
देसी.
Happy birthday dear Sinu.
Happy birthday to you.
आम्हाला द्या ग, पहिलं खायला द्या आम्हाला.
हवा.
आम्हाला पेढा पाहिजे.
आईस काय गावात नाही. ओके ओके, तर पेड दे पुढं, केक धर.
पुढं उचला पुढं.
हे आहे ना असलं चॉकलेटचं आहे.
हां.
बा जेवढा पेढा संपला तेवढा.
धर. धर पेढा दे त्याला.
खाऊ खाल्ला, झालं, पळाला.
चला, आता आईची पूजा चालू झाली आहे. सगळं वर ठेवून घेतलेलं आहे. तुम्हाला एक फायनल लुक देतो, कसं दिसतंय आपलं सजावट. थोडीशी छोटीशी साधीशी सिम्पलशी. इकडे रांगोळी चालू आहे आईची.
बालकृष्णाचे हातातल्या मनगट्या आहेत ह्या. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
आता जस्ट आरती वगैरे झाली, इकडं प्रसाद आपले भोग चढवला कृष्णाच्या इकडे आहेत. आणि सिनू बघायला आल्या झोपेत तिकडून काय चाललंय ते बघायला. तर आता हळू काय करणार, थोड्या वेळ हळूच येऊन इथलं एक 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 पार्ट आमचा सिनू खाऊन टाकतो.
पेढा पेढा नेतो हळूच उचलून अगोदर.
हा सगळ्यात आवडतीची गोष्ट पेढा आहे,
आणि काय ये नमस्ते करायला ये, चला चला ये नमस्ते करायचं, चला आला आला नमस्ते करायचं, शिनूला नमस्ते करायचं, चला नमस्ते करा, नमस्ते करा,
तर तो भरून बघतोय समोर. मगाशी तुम्ही बघितलं असेल ब्लॉग आपल्या ह्याला बड्डेला ह्यानं करून घेतलं नाही, पण नमस्ते करायचं म्हणलं ना की गंध बरोबर शांत देऊन लावून घेतं.
नमस्ते जय करा, नमस्ते करा, करा इथं नमस्ते.
रूप सावळे गोरसे रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी सटवीचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो, तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घाली ती वारा, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर कृष्ण हाडवलं, जो बाळा जो जो रे जो जो, यशोदा मांडीवर कृष्ण हाडवलं, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, बोलवल्या गवळणी 360, श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो, श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्ह्या बाळाचा घेतला छंद, वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो, वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी.
दहावीची राती 33 कोटी देव मिळून येती, उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. 11व्या दिवशी नारद हो बोले, देवा तुम्ही किती हो झोपले, मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लाविली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. त्याला लाविली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. 13व्या दिवशी बोलाली बाळी, बाई कृष्ण जन्मला यमुना स्थळी, गवळणी संगे लावी तो खळी, जो बाळा जो जो रे जो जो. गवळणी संगे लावी तो खळी, जो बाळा जो जो रे जो जो. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती, जो बाळा जो जो रे जो जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती, जो बाळा जो जो रे जो जो.
आपण भोग चढवलेला आहे. त्यात आपण काय काय ठेवलं तुम्हाला सांगतो. पेढा आहे, शेंगदाण्याचे लाडू आहेत, खजूर आहे, जिलेबी आहे, अर्थात खाजा आहे, दूध आहे, आपलं दही आहे मखाण्याची, लोणी, परत तिकडं तेच मखाण्याची खीर, लोणी, परत काजू, मनुके आणि केळी.
मखाण्याची खीर.
आणि आमचा ह्यो ह्यो हवरत माणूस ते पेढ्याच्या मागं लागला. 3 वेळा पेढं खायला पळतोय पुढं. खायचं शिन्या? खायचं तुला? खायचं? खायचं तुला? खायचं? देऊ तुला, देऊ तुला.
श्री स्वामी समर्थ.
खायचं? खायचं? खायचं तुला?
आज मला
खायचं का? खायचं? खायचं तुला? खायचं? खायचं तुला आई? खायचं तुला? कसा बसले बघ एकदम सोजवळ तू तू.
आवडीचा खाऊ आणला,
हा खायचं काय?
आवडीचा खाऊ आहे.
द्यायचं, खाऊ द्यायचं, खायचं? आई आई आई, आता आता आई आई, बरं धर धर. Good boy.
आता तुम्ही बघितलं शेवट पाळण्याचं आम्ही केलं. तुझं काय मध्ये मध्ये अरे थांब, पाळणा गायला आहे आईने वगैरे. आता झाल्यात 12 वाजून 5-10 मिनिट झाल्यात. तर काय करूयात, आजचा ब्लॉग आपण इथंच म्हणजे थांबूयात आणि उद्याचा ब्लॉग अजून उद्या करूयात. उद्या पण अजून आपल्या पंढरपूरमध्ये जर दहीहंडीचे वगैरे कार्यक्रम असतील तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. तर असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ.